मित्रांनो नमस्कार. आजच्या या भागामध्ये आपण महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमावर्ती भागामध्ये जी काही बोलीभाषा आहे तर त्या बोलीभाषेची ओळख आणि माहिती करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमावर्ती भागातील काही गावांमध्ये, काही ग्रामीण भागामध्ये पौष महिन्यातील रविवार, या रविवारी जी एक पूजा होते या पूजेला खूप महत्त्व असतं. या रविवारच्या दिवशी घरातील साऱ्या सुवासिनी एकत्रित येऊन लाकडी पाट्यावर सूर्य आणि चंद्राची चित्रे काढतात आणि या चित्रासमोर जो रब्बी हंगाम असतो त्या हंगामामध्ये जे काही धन धान्य फळ फळावळ येत असते ते सर्व गोळा करून या सूर्य आणि चंद्र यांच्या चित्रासमोर ठेवून या साऱ्या सुवासिनी या साऱ्यांची ते पूजा करतात. आणि ही पूजा संपन्न झाल्यानंतर अखेरीस उपदेशपर काही गोष्टी सांगून झाल्यानंतर या सुवासिनी या पूजेची सांगता करतात. ही अशी पूजा ग्रामीण भागांमध्ये प्रत्येक घराघरात केली जाते. ही पूजा करताना तिथे असणारी एक मुलगी जिला या पूजेविषयी काही विचार मनात येतात ते विचार ती आपल्या बोलीभाषेतून सांगू लागते. ती जी काही सांगते याचं वर्णन उमरगा येथील ज्येष्ठ कवी श्री कमलाकर भोसले सरांनी या बालकवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि ती जी कविता आहे, ती जी बालकविता आहे ती मी आपल्यासमोर सादर करतोय. आणि या कवितेचं शीर्षक आहे पुसातले आईतवार. पूस म्हणजे पौष आणि आईतवार म्हणजे रविवार असं या कवितेचं शीर्षक आहे. पुसातले आईतवार म्हणजे पौष महिन्यातले रविवार. पूस मासाच्या दर आईतवारी, पूस मासाच्या दर आईतवारी माय पूजन करते आहे पाट्यावरी.
पूस मासाच्या दर आईतवारी माय पूजन करते आहे पाट्यावरी. धनधान्य न फळ, धनधान्य न फळ रब्बी हंगामातील सणवारीच आणते आहे ताई शेतातील. धनधान्य न फळ रब्बी हंगामातील सणवारीच आणते आहे ताई शेतातील. ऊस, शेंदाड, वाळूक, डहाळे आणि बोर. ऊस, शेंदाड, वाळूक, डहाळे, बोर, जवारीचं धाट, करडे, जांब आणि गाजर. पाट्ट पाट्ट उठत्याय माय न ताई, पाट्ट पाट्ट उठत्याय माय न ताई, म्याबी उठून अंगणाची करतेव सफाई. पाट्ट पाट्ट उठत्याय माय न ताई, म्याबी उठून अंगणाची करतेव सफाई. पाटावर समद्या मांडतात जिन्सा, पाटावर समद्या मांडतात जिन्सा, मग शेजारनी सहित पूजेचा जलसा. पाटावर समद्या मांडतात जिन्सा, मग शेजारनी सहित पूजेचा जलसा. गूळ, तीळ, खारीक, खोबरं, सुपारी. गूळ, तीळ, खारीक, खोबरं, सुपारी, पाटावर सूर्य चंद्राच्या तसबिरी. सूर्याच्या काड्याला लावून कापूस, सूर्याच्या काड्याला लावून कापूस, तुपात बुडून पूजा होतसे खास. सूर्याच्या काड्याला लावून कापूस, तुपात बुडून पूजा होतसे खास. पूजा झाल्यावर गोष्टी सांगते ताई, पूजा झाल्यावर गोष्टी सांगते ताई, उपदेशपर गोष्टीने वर्तनात बदल होई. पूजा झाल्यावर गोष्टी सांगते ताई, उपदेशपर बोलीने, उपदेशपर गोष्टीने वर्तनात बदल होई. उपदेशपर गोष्टीने वर्तनात बदल होई. धन्यवाद. तर सदर ही कविता, ही माहिती, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपण नक्की या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच इतरही वेगवेगळ्या माहितीचा आपणास आनंद घेता येईल ही विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.